नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण जसे की इतिहास, भूगोल तसेच राज्यशास्त्राचे महत्त्वाचे असे टेस्ट पाहिल्या, ज्यामध्ये आपण प्रत्येक विषयावरती वीस प्रश्न पाहिले होते. त्याचप्रमाणे आज आपण इथे अर्थशास्त्र म्हणजेच इकॉनॉमीशी संबंधित महत्त्वाचे असे वीस प्रश्न यामध्ये आपण पाहणार आहोत, जे की आगामी येणारे तुमची पोलीस भरती आहे, एम पी एस सी गट ब व गट कच्या ज्या परीक्षा आहेत त्यामध्ये असेच प्रश्न येण्याची शक्यता आहे. तर त्याच अनुषंगाने आपण हे प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तर या वीस प्रश्नांमध्ये तुमचे जेवढे प्रश्न बरोबर होतील ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहू आजच्या आपल्या व्हिडिओमधील हा प्रश्न पाहिला. तर प्रश्न पाहिला काय आहे, पुढील दोन विधानांपैकी कोणते योग्य आहे? आता इथे पुढे दोन विधाने दिलेली आहेत, त्यापैकी योग्य आपल्याला ओळखायचं आहे. तर अ विधान काय आहे, मानवी दारिद्र्य निर्देशांक हा सर्वप्रथम सन एकोणीसशे सत्त्याण्णवच्या मानवी विकास अहवालात प्रस्तुत केला गेला. ब विधान काय आहे, सर्व राज्यात जसे की केरळ, महाराष्ट्र व पंजाब व हरियाणा ही सर्वात उच्च मानवी विकास निर्देशांक असलेली पहिली चार राज्य आहेत. तर ही दोन वाक्य दिलेली आहेत, त्यापैकी योग्य वाक्य कोणतं आहे ते आपल्याला निवडायचं आहे. तर यापैकी तुम्ही जर बघितलं तर अ वाक्य काय आहे, मानवी दारिद्र्य निर्देशांक हा सर्वप्रथम सन एकोणीसशे सत्त्याण्णवच्या मानवी विकास अहवाल प्रस्तुत केला गेला. तर हे योग्य आहे, कारण पहिला जो मानवी विकास निर्देशांक होता तर तो एकोणीसशे सत्त्याण्णवचा जो अहवाल होता तर त्यामध्ये तो प्रस्तुत करण्यात आलेला होता. म्हणजे अ वाक्य जे आहे तर ते योग्य आहे. ब मध्ये काय दिलेलं आहे, सर्व राज्यात केरळ, महाराष्ट्र, पंजाब व हरियाणा ही सर्वात उच्च मानवी विकास निर्देशांक असलेली पहिली चार राज्य आहेत. तर हे चुकीचं ठरतं, कारण केरळ, महाराष्ट्र, पंजाब व हरियाणा ही पहिली चार राज्ये नाहीत. तर योग्य काय कोणते राज्य आहेत ते तुम्हाला कमेंट करून सांगा. तर याचं ॲन्सर काय असणार आहे, फक्त अ जे आहे तर ते योग्य असेल, कारण पहिला मानवी म्हणजे दारिद्र्य निर्देशांक जो होता तर तो एकोणीसशे सत्त्याण्णवच्या विकास अहवालात प्रस्तुत केला गेला होता. हेच फक्त याचं योग्य ॲन्सर असेल, म्हणजेच ऑप्शन एक. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक दोन काय आहे, लिंगसापेक्ष विकास निर्देशांकात म्हणजेच त्याला आपण जी डी आय म्हणतो, कोणत्या पैलूचा विचार केला जातो? म्हणजे जेंडर इंडेक्स त्याला आपण म्हणतो, लिंगसापेक्ष विकास निर्देशांक, जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणतो त्याला आपण. तर कोणकोणते यामध्ये पैलू दिलेले आहेत, तर अ मध्ये काय दिलेलं आहे, स्त्रियांचे अपेक्षित आयुर्मान हे एक पैलू दिलेला आहे. दुसरा काय आहे, स्त्रियांमधील प्रौढ साक्षरता आणि शाळांमधील शाळांमधील नावनोंदणी गुणोत्तर हा दुसरा आहे. तिसरा काय आहे, स्त्रियांचे दरडोई उत्पन्न. आणि चौथा पैलू काय आहे, शेतात काम करणाऱ्या या स्त्रियांची टक्केवारी. तर आता जी डी आय निर्देशांकात आता कोणकोणत्या पैलूचा विचार केला जातो, तर कोणकोणते पैलू असतात यामध्ये, तर इथे जर तुम्ही पाहिलं तर स्त्रियांचे त्यामध्ये अपेक्षित आयुर्मान असते, त्याप्रमाणे स्त्रियांमधील प्रौढ साक्षरता आणि शाळांमधील नावनोंदणी गुणोत्तर हे देखील असते. व क काय आहे, स्त्रियांचे दरडोई उत्पन्न, म्हणजे अ ब क या तिघांचा यामध्ये जी डी आयमध्ये पैलूचा विचार केला जातो लिंगसापेक्ष विकास निर्देशांकात. पण शेतात काम करणाऱ्या स्त्रियांची टक्केवारी हा यामध्ये पैलू पकडला जात नाही. म्हणजे ड सोडून जे इतर तीन आहेत तर ते या जी डी आय यामध्ये या तीन पैलूंचा विचार केला जातो. म्हणजे फक्त अ ब क जे आहे तर या तिघांचाच, म्हणजे ऑप्शन दोन जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे अ ब क. म्हणजे या तिघांचा जी डी आयमध्ये म्हणजे या तीन पैलूंचा विचार केला जातो. पुढील प्रश्न पाहूयात. मानव विकास निर्देशांक हा टिंबटिंबवर आधारित आहे. तर आता मानव विकास निर्देशांक त्याला म्हणजे आपण एच डी आय म्हणतो, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणतो. यामध्ये म्हणजे तो कशावरती आधारित आहे, तर मानव विकास निर्देशांक जो आहे तर तो यामध्ये आपण काय पाहतो तर सरासरी वयो आयुर्मर्यादा पाहतो, त्याप्रमाणे प्रौढ साक्षरता पाहतो, त्याप्रमाणे संयुक्त प्रवेशद्वार आणि स्व वास्तव स्थूल राष्ट्रीय उत्पादन हे देखील आपण यामध्ये पाहतो. म्हणजे ऑप्शन चारमध्ये दिले ना ते सर्वच्या सर्व आपण हे मानव विकास निर्देशांक करताना आपण म्हणजे पाहतो. म्हणजे ऑप्शन चार जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चार काय आहे, मानवी दारिद्र्य निर्देशांकाचे मोजमापन खालीलपैकी कोणत्या निकषाच्या आधारे केले जाते? आता कोणकोणते निकष यामध्ये म्हणजे पायाभूत निकष जे आहे तर त्या आधारे मानव विकास निर्देशांक मोजला जातो. तर आता इथे चार पर्याय तुम्हाला दिसत आहेत. तर यापैकी योग्य आन्सर याचं काय असणार आहे तर ऑप्शन तीन असणार आहे. यामध्ये आपण काय पाहतो, मानव विकास म्हणजे मानव दारिद्र्य निर्देशांक विचारले, विकास नाही, तर दीर्घ आयुर्मान पाहतो, त्याप्रमाणे ज्ञान आणि राहणीमानाचा दर्जा ह्या निकषांचा यामध्ये म्हणजे म्हणजे ग्राह्य धरले जातात हे निकष. म्हणजे मानवी दारिद्र्य निर्देशांकाचे मोजमापन करताना त्यांचे दीर्घ आयुर्मान, ज्ञान आणि राहणीमानाचा दर्जा हे निकष तपासले जातात. म्हणून ऑप्शन तीन जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, मानव विकास निर्देशांक हा यातील सरासरी यशाचे मापन करतो. तर आता इथे तीन विधाने दिली आहेत, त्यापैकी कोणकोणत्या म्हणजे यामध्ये मापन केले जाते मानवी विकास निर्देशांकात. मग आता एच डी आयबद्दल विचारलेलं आहे. तर यामध्ये दीर्घ आणि निरोगी आयुष्य एक दिलेलं आहे, त्याप्रमाणे प्रौढ साक्षरतेच्या संदर्भातील ज्ञान आणि दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येची टक्केवारी. तर आता या तिन्हीपैकी मानव विकास निर्देशांकात आपण काय मोजतो तर दीर्घ आणि निरोगी आयुष्य हे एक मोजले जातं आणि प्रौढ साक्षरते संदर्भातील ज्ञान हे एक मोजले जातं आणि राहणीमान म्हणजे अ आणि ब हे मानव विकास निर्देशांकमध्ये मोजलं जातं, पण दारिद्र्य रेषेखाली लोकसंख्येची टक्केवारी यामध्ये नसते मानव विकास निर्देशांकामध्ये फक्त. म्हणजे याचा आपला आन्सर काय असणार आहे तर इथे ऑप्शन दोनमध्ये ऑप्शन दोनमध्ये दिलेला आहे, सॉरी ऑप्शन चारमध्ये दिलेला आहे, अ आणि ब फक्त असणार आहेत. म्हणजे ऑप्शन चार जे आहे ते आपलं आन्सर असेल. तर अ आणि ब काय आहेत तर अ मानव विकास निर्देशांक हा म्हणजेच दीर्घ आणि निरोगी आयुष्य यामध्ये पाहिलं जातं व प्रौढ साक्षरतेच्या संदर्भातील ज्ञान हे दोन सरासरी याचे म्हणजे हे निकष यामध्ये पाहिले जातात मानव विकास निर्देशांकात. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सहावा काय आहे? यू एन डी पी म्हणजे जागतिक विकास अहवाल दोन हजार दहानुसार. म्हणजे आता यू एन डी पीचे जे जागतिक अहवाल दोन हजार दहानुसार आता इथे चार वाक्ये दिलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये काय काय प्रसिद्ध केले जातं यू एन डी पी तर मार्फत, तर इथे तुम्ही चार पर्याय पाहू शकता. तर आता इथे काय काय दिले, अपेक्षित जीवन निर्देशांक दिला आहे, शैक्षणिक निर्देशांक, उत्पन्न निर्देशांक, म्हणजे वेगवेगळे निर्देशांक दिलेले आहेत. तर ह्यापैकी यू एन डी पी जे आहे म्हणजे ते कोणते जागतिक विकास अहवाल दोन हजार दहामध्ये त्याने जाहीर केलेले होते. तर यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर यू एन डी पीद्वारे जीवन निर्देशांक जाहीर करण्यात आले होता दोन हजार दहा साली, त्याप्रमाणे शैक्षणिक निर्देशांक एक जाहीर करण्यात आला होता आणि उत्पन्न निर्देशांक, हे तीन निर्देशांक जे होते तर ते दहानुसार प्रसिद्ध करण्यात आले होते. म्हणजे ऑप्शन एक जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. कोणत्या स्थितीमध्ये जी डी आयचे मूल्य एच डी आयच्या मूल्यापेक्षा कमी असणार? म्हणजे जी डी आयचं जे मूल्य आहे म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सपेक्षा या मूल्यापेक्षा म्हणजे त्याचं कधी कमी असतं असं आपल्याला विचारले. तर इथे चार पर्याय दिलेले आहेत. तर पहिला पर्याय काय आहे, जेव्हा देशामध्ये लैंगिक भेद केला जात नाही. त्याप्रमाणे दुसरं काय आहे, जेव्हा देशामध्ये लैंगिक भेद केला जातो. आणि तिसरं काय, जेव्हा लैंगिक क्षमता ही संविधानिकरित्या सुनिश्चित केली जाते आणि वरीलपैकी कोणतेही नाही. तर यापैकी तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा देशामध्ये लैंगिक भेद केला जातो म्हणजे जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणजे चे मूल्य एच डी आयच्या मूल्यापेक्षा कमी कधी असणार, जेव्हा देशामध्ये लैंगिक भेद केला जाणार त्यावेळेस जी डी आयचे मूल्य जे आहे तर ते एच डी आयपेक्षा कमी असणार आहे. म्हणजे जेव्हा लिंगभेद केला जातो तर तेव्हा जी डी आयचे मूल्य जे आहे तर ते एच डी आयपेक्षा कमी असते. म्हणजे ऑप्शन दोन जे आहे ते आपला आन्सर असणार आहे. जेव्हा देशामध्ये लैंगिक भेद केला जातो तेव्हा जी डी आयचे मूल्य एच डी आयच्या मूल्यापेक्षा कमी असणार. म्हणजे ऑप्शन दोन जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक आठ काय आहे, मागील काही वर्षात देशातील एकूण सकल उत्पादनाच्या तुलनेत भांडवली खर्चाचा टक्का, आता म्हणजे काय टक्का काय झाला आहे तो म्हणजे कमी झाला आहे का तसाच राहिला आहे किंवा त्यामध्ये वाढ झाली आहे किंवा कोणत्याही त्यामध्ये स्पष्ट उल्लेख नाही. तर आपण जर इथे पाहिलं तर मागील काही वर्षात देशातील एकूण सकल उत्पादनाच्या तुलनेत म्हणजे भांडवली खर्चाचा टक्का जो आहे तर आपल्याला सतत येथे घसरताना दिसतो आहे. म्हणजे भांडवली खर्च हा सतत तुलनेने सकल उत्पादनाच्या हो कमी होताना आपल्याला दिसतो आहे. म्हणजे ऑप्शन एक जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. म्हणजेच मागील काही वर्षात देशातील एकूण सकल उत्पादनाच्या तुलनेत भांडवली खर्चाचा टक्का हा सतत घसरता राहिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नऊ काय आहे, भांडवली निधीमध्ये म्हणजे महसुलामध्ये कर्ज आणि इतर जोखीम काय दर्शवते? म्हणजे भांडवली निधीमध्ये कर्ज आणि इतर जोखीम जे असते तर त्याद्वारे काय दर्शवलं जातं? तर इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर काय दर्शवलं जातं त्यामधून? तर लोकांना देय असलेली सरकारी देयता. म्हणजे काय दर्शवलं जातं? भांडवली निधी आणि कर्ज आणि इतर या जोखीममध्ये काय दर्शवलं जाते? तर लोकांना देय असलेली सरकारी देयता, सरकारी कर्ज वगैरे जे असते त्यामध्ये येतं. म्हणजेच भांडवली निधी जो असतो त्यामध्ये लोकांना देय असलेली सरकारी देयता ही दर्शवली जाते कर्ज आणि इतर जोखीममध्ये. ऑप्शन तीन जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, भारतातील लघु उद्योगांची प्रमुख समस्या कोणती आहे? तर लघु उद्योग, आता यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पर्याय पर्याय पहिला काय आहे? कच्च्या मालाचा अभाव, अपुरा अपुऱ्या पायाभूत सुविधा, आधुनिकीकरण आणि कामगारांची अनुपलब्धता. तर आता भारतामधील जे लघु उद्योग आहेत तर त्याची प्रमुख समस्या यापैकी कोणती आहे? तर ती अपुऱ्या पायाभूत सुविधा. म्हणजे जे ग्रामीण भागात वगैरे लघु उद्योग असतात त्यामध्ये अपुऱ्या पायाभूत सुविधा असल्यामुळे ते म्हणजे वाढ होत नाही त्यामध्ये. त्यामुळेच लघु उद्योगांची प्रमुख समस्या काय आहे? तर ती भारतातील अपुऱ्या पायाभूत सुविधा आहेत. म्हणजे ऑप्शन दोन जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, अपुऱ्या पायाभूत सुविधा ही प्रमुख समस्या मानली जाते लघु उद्योगांची भारतातील. पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक अकरा काय आहे? कोणती संस्था ग्रामीण भागातील वित्तीय गरजा भागवणारी शिखर संस्था म्हणून काम करते? म्हणजे ग्रामीण भागातलं म्हणजे कर्ज वगैरे देण्याचं काम म्हणजे कोणती संस्था करते, म्हणजे शेतकऱ्यांना वगैरे किंवा म्हणजे ग्रामीण विकासाशी संबंधित असणारी शिखर संस्था कोणती मानली जाते? तर इथे जर तुम्ही चार पर्याय पाहिले तर नाबार्ड दिले, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे का वरीलपैकी सर्व. तर आता इथे काय म्हटलेलं आहे? ग्रामीण भागातील तर विकास गरजा भागवणारी शिखर संस्था म्हणून आपण को कोणत्या संस्थेला ओळखतो? तर ती नाबार्ड. नाबार्ड ही संस्था ग्राम ग्रामीण भागातील वित्तीय गरजा भागवणारी शिखर संस्था म्हणून काम करते. म्हणजे ऑप्शन एक जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बारा. तर काय दिलेलं आहे आता इथे दोन विधाने दिलेली आहेत, तर त्या अ आणि ब पैकी अ ब आणि क पैकी कोणतं विधान बरोबर आहे ते आपल्याला इथे निवडायचं आहे. तर अ विधान काय आहे? तर ॲडम स्मिथने तुलनात्मक खर्च सिद्धांत मांडला, हे अ विधानामध्ये दिलेलं आहे. ब विधानात काय दिलं आहे? अन्योन्य मागणी सिद्धांत व्यापार शर्तीची निश्चिती स्पष्ट करतो. आणि क विधानामध्ये काय दिलेलं आहे? डेनिस रॉबर्टसन यांनी वृद्धीचे इंजिन म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार असे वर्णन केलेले आहे. तर वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत आपल्याला इथे आता निवडायचं आहे. तर आता पहिलं जर तुम्ही पाहिलं तर ॲडम स्मिथने तुलनात्मक खर्च सिद्ध म्हणजे खर्च सिद्धांत मांडला, तर हा ॲडम स्मिथने मांडलेला नाही, म्हणून हे अ जे आहे तर ते चुकीचे ठरतं. म्हणजे त्याला आपण म्हणजे अर्थशास्त्राचे जनक म्हणून ॲडम स्मिथ यांना ओळखतो, पण त्यांनी तुलनात्मक खर्च सिद्धांत मांडलेला नाही. ब काय आहे? अन्योन्य मागणी सिद्धांत व्यापार शर्तीची निश्चिती स्पष्ट करतो. तर हे योग्य आहे, कारण अन्योन्य जी मागणी सिद्धांत आहे तर त्यामध्ये व्यापार शर्तीची निश्चिती दर्शवली जाते. म्हणजे ऑप्शन ब जे आहे ते योग्य ठरेल. त्याप्रमाणे डेनिस रॉबर्टसन जे आहेत तर त्यांनी वृद्धीचे इंजिन म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार असे वर्णन केलेले आहे. म्हणजे वृद्धीचे इंजिन म्हणून कशाला त्यांनी श्रेय दिले आहे तर आंतरराष्ट्रीय व्यापार याचे वर्णन केलेलं आहे, वृद्धीचे इंजिन म्हणून. हे देखील योग्य आहे. म्हणजे क आणि ब ही दोन विधाने योग्य ठरतात, फक्त अ जे आहे तर यापैकी चुकीचं ठरतं. म्हणजे आपला आन्सर काय असणार आहे तर कोणती विधाने बरोबर आहेत तर फक्त ब व कच विधाने योग्य आहेत. म्हणजे ऑप्शन दोन जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. तसेच तुम्हाला जर मित्रांनो हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर प्रश्न क्रमांक तेरा आपण इथे आता पाहूयात काय दिलेला आहे. चलन संख्यामान सिद्धांतातील समीकरण. आता चलन संख्यामान सिद्धांत जो आहे तर त्यातील समीकरण एम व्ही बरोबर पी टी टिंबटिंब म्हणून संबोधले जाते. म्हणजे आता चलन संख्यामान सिद्धांत आहे तर त्यातील जे हे समीकरण आहे तर ते काय म्हणून संबोधले जाते, म्हणजे कोणते समीकरण म्हणून संबोधले जाते. तर चार पर्याय आहेत, रॉबर्टचे समीकरण, मार्शलचे समीकरण, केनिसियनचे समीकरण की फिशरचे समीकरण. तर कोणतं समीकरण म्हणून हे ओळखलं जातं? मग चलनाचे संख्यामान सिद्धांतातील तर ते केनिसियनचे समीकरण म्हणून ओळखले जाते. कोणते? केनेसियनचे समीकरण एम व्ही बरोबर पी टी हे चलन संख्यामान सिद्धांतातील समीकरण केनेसियनचे समीकरण म्हणून ओळखले जाते. म्हणजे ऑप्शन तीन जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौदा काय आहे? दोन हजार साली स्वीकारलेल्या सहस्त्रक विकास उद्दिष्टांमध्ये याचा समावेश आहे. म्हणजे सहस्त्रक जी उद्दिष्टे आपण स्वीकारली होती दोन हजार साली तर त्यामध्ये आता इथे चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी कोणती विकास उद्दिष्टे यांचा समावेश आहे दोन हजारच्या सहस्त्रक विकास उद्दिष्टांमध्ये? तर अ मध्ये काय दिले? दारिद्र्य आणि उपासमारीचे निर्मूलन. ब मध्ये काय दिलेलं आहे? प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकीकरण. क मध्ये काय दिलेलं आहे? सर्वांना विनामूल्य आणि सुरक्षित पेयजल. आणि ड मध्ये काय दिलेलं आहे तर पर्यावरण निरंतरता. तर यापैकी कोणत्या उद्दिष्टांचा समावेश आहे आपल्याला ओळखायचा आहे. तर त्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर दारिद्र्य आणि उपासमारीचे निर्मूलन करणे हे एक सहस्त्रक उद्दिष्ट होतं दोन हजारचं. त्याप्रमाणे प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण म्हणजे त्यानंतर दोन हजार एकमध्ये तुम्हाला माहिती आहे सर्व शिक्षा अभियान आले होते व प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्यात आले होते. आणि ड जे आहे तर पर्यावरण निरंतरता हे एक त्यामध्ये उद्दिष्ट होतं. पण सर्वांना विनामूल्य आणि सुशिक्षित पेयजल देणे हे दोन हजारचं जे उद्दिष्ट आहे त्यामध्ये हे मोडत नाही क फक्त, म्हणजे बाकी अ ब ड हे तिघही उद्दिष्टांमध्ये यांचा समावेश होतो. म्हणून अ ब ड जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंधरा.
काय दिलेलं आहे? जागतिक बँका बँकेच्या विश्व विकास अहवाल म्हणजे दोन हजार दहाबाबत पुढीलपैकी कोणते योग्य आहे? जागतिक बँकेचा जो दोन हजार दहाचा अहवाल होता त्यापैकी योग्य विधाने ओळखायचे आहे. तर अ विधान काय आहे? विकसनशील अर्थव्यवस्थेखाली विश्वाची सुमारे त्र्याऐंशी टक्के लोकसंख्या आहे व ती जगाच्या सुमारे अडतीस टक्के स्थूल राष्ट्रीय उत्पन्न आय दर्शवते. हे अ वाक्य झालं. आणि ब काय आहे? युरोपातील काही देश विकसनशील अर्थव्यवस्था दर्शवतात. तर आता हे ब वाक्य आहे. तर यापैकी कोणती वाक्य आपल्याला योग्य आहेत ती ओळखायची आहेत. तर आता जागतिक बँकेचा अहवाल होता दोन हजार दहाचा. तर पहिलं वाक्य काय म्हटले त्यांनी? तर विकसनशील अर्थव्यवस्थेखाली विश्वाची सुमारे त्र्याऐंशी टक्के लोकसंख्या आहे. तर हे त्रे त्र्याऐंशी टक्के इथे चुकीचे ठरतं, कमी टक्के आहे इथे थोडी. तर ती लोकसंख्या आहे व ती जगाच्या सुमारे अडतीस टक्के स्थूल राष्ट्रीय उत्पन्न आय दर्शवते. तर हे थोडं आकडेवारी चुकीची दिलेली आहे. ब मध्ये तुम्ही पाहू शकता युरोपातील काही देश, आता तुम्ही पाहिले तर म्हणजे त्यावेळेस सांगितलं होतं की त्यांची विकसनशील अर्थव्यवस्था म्हणजे संपूर्ण विकसित देश नाहीत युरोपातील, तर काही देश जे आहेत तर ते विकसनशील अर्थव्यवस्था दर्शवतात. म्हणजे हे त्या अहवालानुसार योग्य ठरते ब. पण अ जे आहे तर थोडी आकडेवारी चुकीची आहे, फक्त ब जे आहे तर यातलं योग्य आन्सर असणार आहे. म्हणजे जागतिक बँकेचा अहवाल दोन हजार दहानुसार फक्त ब जे आहेत म्हणजेच युरोपातील काही देश हे विकसनशील अर्थव्यवस्था दर्शवतात, म्हणजे ब जे आहे ते आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सोळा. तर काय दिलेलं आहे यामध्ये? बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या विरोधातील मुद्दे कोणते? आता बहुराष्ट्रीय ज्या कंपन्या आहेत म्हणजे त्या मल्टीनॅशनल कंपन्या ज्यांना आपण म्हणतो, तर त्यांच्या कंपन्यांच्या विरोधातील मुद्दे, आता इथे चार मुद्दे दिले आहेत तर त्यांच्या विरोधातील आपल्याला ओळखायचे आहेत. तर पहिला मुद्दा काय? देशांतर्गत उत्पादनाची जागा घेणे. दुसरा काय? अयोग्य उपभोग्य आकृतीबंध. तिसरा काय? श्रीमंत गरीब यांच्यात अंतर वाढणे. आणि चौथा नगण्य तंत्रज्ञान हस्तांतरण. या ह्या कंपन्याच्या विरोधातील मुद्दे आपल्याला यामध्ये ओळखायचे आहेत. तर आता तुम्ही जर पाहिलं तर आता बहुराष्ट्रीय ज्या कंपन्या आहेत तर त्यांच्या विरोधातील मुद्दे कोणते आहेत? तर देशातील उत्पादनाच्या ते जागा घेतात, हे एक आहे. त्याप्रमाणे अयोग्य उपभोग्य आकृतीबंध त्यामुळे तयार होतो. त्याप्रमाणे श्रीमंत व गरीब यांच्यातील अंतर वाढते, म्हणजे श्रीमंत हे श्रीमंत होत जातात, गरीब गरीब होत जातात. आणि नगण्य तंत्रज्ञान हस्तांतरण म्हणजे विविध तंत्रज्ञान आल्यामुळे ते हस्तांतरण केलं जातं, म्हणजे नगण्य तंत्रज्ञान हस्तांतरण म्हणजे हे बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या विरोधातील हे मुद्दे आहेत. म्हणजे वरीलपैकी सर्व जे आहेत तर ती चारचे चारही मुद्दे जे आहेत तर त्या बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या विरोधातील मुद्दे ठरतात. म्हणून ऑप्शन चार जे आहे ते आपलं आन्सर असेल वरीलपैकी सर्व. फक्त एवढं लक्षात ठेवायचे, ते विरोधातील मुद्दे आहेत, बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या विरोधात बोलले जाणारे मुद्दे आहेत. म्हणजे देशांतर्गत उत्पन्नाची जागा घेणे, गरीब श्रीमंत अंतर वाढणे, अयोग्य उपभोग्य आकृतीबंध आणि नगण्य तंत्रज्ञान हस्तांतरण हे कंपन्यांच्या विरोधातील मुद्दे आहेत, लक्षात ठेवा. वरीलपैकी सर्व. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सतरा काय आहे? भाववाढीच्या नियंत्रणाच्या मौद्रिक उपायात याचा समावेश होतो. तर भाववाढीचं जे नियंत्रण केले जाते भाववाढ, तर त्याच्या मौद्रिक उपायमध्ये कशा कशाचा समावेश केलेला असतो? तर अ मध्ये काय दिले? बँकाच्या पतपुरवठ्यावर निर्बंध. ब मध्ये काय दिले? बँक दरात वृद्धी आणि सार्वजनिक खर्चात कपात हे क मध्ये दिलेलं आहे आणि बचतीस प्रोत्साहन. तर यापैकी कशाचा यामध्ये समावेश होतो? म्हणजे क कशाचा समावेश होतो? तर बॅ मौद्रिक उपाय यामध्ये आपण काय करतो भाववाढ नियंत्रण करण्यासाठी? तर बँकाच्या पतपुरवठ्यावर आपण निर्बंध आणतो आणि बँक दर जो आहे तर तो वाढवतो, म्हणजे त्यामध्ये वृद्धी केली जाते बँक दरात. म्हणजे अ आणि ब. आता बँक दर म्हणजे काय? आर बी आय जी आपली बँक आहे तर ती इतर बँकांना ज्या दराने कर्ज देते तर त्याला आपण बँक दर म्हणतो. म्हणजे तो अधिक व्याजदराने कर्ज देते इतर बँकांना, त्यामुळे काय होतं? भाववाढ नियंत्रण केलं जातं आणि बँकाच्या पतपुरवठ्यावर निर्बंध लादल्याने. म्हणजे अ आणि ब हे जे आहे तर ते दोन्ही मौद्रिक उपाय म्हणजे भाववाढीच्या नियंत्रणाचे मौद्रिक उपाय असतात, अ आणि ब फक्त. आणि जे सार्वजनिक खर्चात कपात व बचतीस प्रोत्साहन हे यामध्ये याचा समावेश होत नाही. फक्त अ व ब जे आहे तर ते भाववाढीच्या नियंत्रणाच्या मौद्रिक उपायास याचा समावेश होतो. बँकाच्या पतपुरवठ्यावर निर्बंध आणि बँक दरात वृद्धी फक्त. हे ऑप्शन दोन जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अठरा काय आहे? आर्थिक विकासावरून पुढील सूचित होते. तर आर्थिक विकासावरून काय सूचित केले जाते आपल्याला इथे आता ओळखायचं आहे. तर इथे चार खाली म्हणजे उदाहरणे दिलेली आहेत.
तर अ मध्ये काय दिलेलं आहे? वस्तू आणि वस्तू आणि सेवांच्या वास्तव उत्पादनातील वाढ. ब मध्ये काय दिलं आहे? देशांच्या सामाजिक आर्थिक संरचनेतील प्रागतिक बदल. क मध्ये काय दिलेलं आहे? तर परकीय व्यापाराचा विस्तार. व ड मध्ये काय दिले? बेकारी, दारिद्र्य आणि विषमतेतील घट. म्हणजे आर्थिक विकासात म्हणजे काय सूचित केले जाते?
तर इथे जर तुम्ही पाहिलं तर वस्तू आणि सेवांच्या वास्तव उत्पादनातील वाढ, तर हे आर्थिक विकासातील हे तर सूचित होत नसतं. तर ब मध्ये काय दिले? तर देशाच्या सामाजिक आर्थिक संरचनेतील प्रागतिक बदल, तर हे यामध्ये याचा समावेश होतो आर्थिक विकासात. त्याप्रमाणे बेकारी, दारिद्र्य आणि विषमतेतील घट याचा देखील यामध्ये समावेश होतो. पण परकीय व्यापाराचा विस्तार याचा समावेश होत नाही व वस्तू आणि सेवांच्या वास्तव उत्पादनातील वाढ हे एक यामध्ये येत नाही. अ व क जे आहे तर हे यामधून सूचित होत नाही. फक्त देशाच्या सामाजिक आर्थिक संरचनेतील प्रागतिक बदल आणि बेकारी, दारिद्र्य आणि विषमतेतील घट म्हणजे हेच फक्त सूचित केलं जातं आर्थिक विकासावरून. म्हणजे फक्त ब आणि ड जे आहे तर तेच हे सूचित केलं जातं, तेच आपलं ॲन्सर असेल ऑप्शन चार. तर मित्रांनो आजच्या या आपल्या भा म्हणजे जो इकॉनॉमिक टेस्ट आहे त्यामधील हा शेवटचा प्रश्न आहे, एकोणीसच प्रश्न आहेत या टेस्टमध्ये. तर काय आहे प्रश्न क्रमांक एकोणीस? रोस्टोच्या स्टेजेस ऑफ इकॉनॉमिक ग्रोथमध्ये प्रवेगिक वृद्धीसाठी पुढील आवश्यक पूर्वअट आहे.
तर कोणती अट आहे ते आपल्याला ओळखायची आहे. स्टेजेस ऑफ इकॉनॉमिक्स ग्रोथ म्हणजे रोस्टोच्या रोस्टोच्या स्टेजेस ऑफ इकॉनॉमिक ग्रोथमध्ये. तर एक नंबरला काय दिले? सामाजिक वरकड भांडवल. त्याप्रमाणे दोन नंबरमध्ये काय दिले? उच्च दरडोई उत्पन्न. तीनमध्ये काय दिलेलं आहे? वेगवान औद्योगिक वाढ. आणि चार नंबरमध्ये काय दिले? परकीय प्रत्यक्ष भांडवल. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर काय दिले? रोस्टोच्या स्टेजेस ऑफ इकॉनॉमिक ग्रोथमध्ये प्रवेगिक वृद्धीसाठी आवश्यक पूर्वअट काय आहे? तर ती सामाजिक वरकड भांडवल ही पूर्वअट त्याची मानली जाते रोस्टोच्या स्टेजेस ऑफ इकॉनॉमिक ग्रोथमध्ये. म्हणजेच ऑप्शन एक जे आहे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आजचा जो आपला इकॉनॉमिक्सवरील व्हिडिओ होता त्यामध्ये आपण महत्त्वाचे असे त्याचे एकोणीस प्रश्न पाहिलेले आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.